नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामधले जितके गव्हर्नमेंट्स किंवा semi government M B B S college आहेत, या कॉलेजमध्ये कॅटेगरी वाईज किती सीटा अवेलेबल आहेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तर आमचा ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. तर आपण सर्वात अगोदर बघू की महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट एम बी बी एसच्या सीटा किती आहेत कॅटेगरी वाईज. तर टोटल गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आपल्याला चार हजार नऊशे पन्नास इतक्या सीटा अवेलेबल आहेत. तर त्यापैकी चार हजार एकशे चोपन्न ह्या स्टेट गव्हर्नमेंट भरतो, म्हणजे एटी फाईव्ह पर्सेंटमध्ये चार हजार एकशे चोपन्न आणि उरलेल्या सातशे शहात्तर ह्या पंधरा टक्के कोट्यामध्ये भरले जातात, म्हणजे ऑल इंडिया काउन्सिलिंग थ्रू सातशे शहात्तर जागा ह्या भरल्या जातात. तर यामध्ये एम्स येतं, एम्समध्ये एकशे पंचवीस सीटा येतात. ए एफ एम सीमध्ये एकशे पंधरा बॉईज आणि तीस मुलीच्या सीटा आहेत, म्हणजे टोटल एकशे पंचेचाळीस सीटा आहेत. तर आपण कॅटेगरी वाईज बघू, म्हणजे एटी फाईव्ह पर्सेंटमध्ये आपल्याला चार हजार एकशे चोपन्न सीट आहेत. त्यापैकी एस सी कॅटेगरीला पाचशे चाळीस, एस टी कॅटेगरीला दोनशे एक्क्याण्णव सीटा, व्ही जे कॅटेगरीला एकशे पंचवीस, त्याच्यानंतर एन टी वन म्हणजे एन टी बी एकशे चार, एन टी सी एकशे पंचेचाळीस, एन टी डी त्र्याऐंशी, ओ बी सी सातशे एकोणनव्वद आणि ओपन कॅटेगरी एक हजार पाचशे चार. तर ह्या टोटल आपल्या कॅटेगरी वाईज सीटा आहेत. टोटल सीटा एटी फाईव्ह पर्सेंटमध्ये चार हजार एकशे चोपन्न आहेत आणि ऑर्फन, त्याच्यानंतर हँडिकॅप, ई डब्ल्यू एस याच्या अगोदर ई डब्ल्यू एसमध्ये चारशे पंधरा, डी वनमध्ये नव्वद, डी टूमध्ये तीस, डी थ्री म्हणजे तीस, अशा ह्या एकूण झाल्या गव्हर्मेंट. त्याच्यानंतर आपण प्रायव्हेट एम बी बी एसबद्दल बोलूया. टोटल प्रायव्हेट सीटा आपल्याला तीन हजार एकशे सत्तर आहेत महाराष्ट्रामध्ये एटी फाईव्ह स्टेट कोट्यामध्ये अंतर्गत काउन्सिलिंगमध्ये येणाऱ्या. त्यापैकी एस सी कॅटेगरी एकशे शहाण्णव, एस टी कॅटेगरी एकशे पाच, व्ही जे कॅटेगरी पंचेचाळीस, एन टी बी सदोतीस, एन टी सी बावन्न, एन टी डी तीस, ओ बी सी दोनशे सत्त्याऐंशी आणि ओपन कॅटेगरीसाठी आहेत एक हजार नऊशे एकोणचाळीस जागा. म्हणजे तुलना जर केली आपण तर चार हजार एकशे चोपन्न आणि तीन हजार एकशे सत्तर ह्या तुमच्या महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसच्या सीटा आहेत. आता चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मागील व्हिडिओमध्ये मी असं टाकलेलं आहे की किती रँक्सवर मागच्या वर्षी कोणत्या गव्हर्मेंट किंवा सेमी गव्हर्मेंटमध्ये सीट मिळाली आहे यांची माहिती मागील व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या प्रायव्हेट एम बी बी एसच्या किती रँक्सवर तुम्हाला सीट मिळू शकते हा व्हिडिओ टाकण्यात येईल. तर म्हणून मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, आपण जॉईन होऊ शकता, जेणेकरून नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन माहिती आपल्याला मिळवता येतील.
थांबूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू की प्रायव्हेट M B B S कॉलेजच्या किती रँक्सवर आपल्याला सीट मिळू शकते, त्याच्यानंतर काउन्सिलिंग प्रोसेस कधी सुरू होणार आहे स्टेट गव्हर्नमेंटची, त्याच्यानंतर कर्नाटका कधी सुरू होणार आहे, मध्य प्रदेश, यू पी याची संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवर आपल्याला पुरवण्यात येईल. धन्यवाद.